ता मंत्रिमंडळ विस्तार फेरबदल या सगळ्या गोष्टी ज्या आहेत माझ्यापर्यंत नाही या ज्येष्ठ आमचे सगळे जे नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे असतील शिवसेनेचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील मिळून जे आहे आ, तो निर्णय घेते कोण करतो संजय राऊत कोण संजय राऊत कोण संजय राऊत अरे तुम्हाला पण मला सांगायचंय मी बोललो एकतर पहिलं बोललो की कोण प्रश्न विचारतोय त्याला मी ओळखत नाही आज कोल्हापूर कोल्हापूरमध्ये गेले अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा होती असं शिवसेनेच मध्यवर्ती कार्यालय याचं उद्घाटन आज झालेलं आहे मी आमच्या सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी असतील सर्व आमदार खासदार मी त्याचबरोबर खास करून पालकमंत्री प्रकाशजी आंबेडकर यांचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या पुढाकाराने आज कोल्हापूरमध्ये शिवसेनेचं मध्यवर्ती कार्यालय इथे त्याची सुरुवात झाली मला वाटतं या कार्यालयाच्या माध्यमाने अनेक लोकांच्या समस्या ज्या आहेत या सोडवण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमाने होईल आणि ज्या प्रकारे कोल्हापूरने शिवसेनेला भरभरून प्रेम दिलं भरभरून आशीर्वाद दिला, दिला पाच आमदार जे आहे शिवसेनेचे आणि त्याचबरोबर दहापैकी दहा आमदार महायुतीचे निवडून दिले मला वाटतं या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमाने त्यांचा विश्वास जो आहे हा अजून जो आहे तो द्विगिनीत होईल आणि जास्त काम जे आहे लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी या मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमाने आम्हाला सगळ्या शिवसैनिकांना जे आहे जे आहेत ते त्या ठिकाणी मिळेल राज्यामध्ये मंत्री आणि राज्यमंत्री यांच्यावर मला वाटतं या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत माननीय मुख्यमंत्री मोदय असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मोदी असतील हे सगळे जे आहेत ते आपापल्या मंत्र्या असतील आम आमदार असतील यांच्याशी जे आहेत ते बोलून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सोडवतील जसं मंत्रिमंडळाचे फेरशी जे चर्चा सुरू झाली आहे गट आणि राष्ट्रवादी गट अजित पवारचा त्यांच्यामधल्यासोबत वेगळा विचारून भाजपदा येऊन वेगळा का, काही बघा मी स्वतः लहान कार्यकर्ता आहे मंत्रिमंडळ विस्तार फेरबदल या सगळ्या गोष्टी ज्या आहेत माझ्यापर्यंत नाही या ज्येष्ठ आमचे सगळे जे नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे असतील शिवसेनेचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील मिळून जे आहे श्यार। श्यार। नहीं नहीं तो निर्णय घेतील दोन संजय राऊत अरे जार तुम्हाला पण मला सांगायचंय की जो रोज उठून कुठलाच पुरावा न घेता लोकांवरती आरोप करणं शिव्या शाप देणं आणि त्यांना तुम्ही दाखवणं हे तुम्ही देखील जे आहे हे त्याची ती पार्श्वभूमी जी तपासली पाहिजे कोणी काय बोलत आहे म्हणून त्याचं टी व्हीवरती दाखवणं नंतर ज्याच्यावरती बोलताय त्याला जाऊन विचारणं की कोणी जे आहे ते बांधील नाहीये प्रश्नांचे उत्तर देण्यासाठी जर पुरावे असतील तर तिथे बसून दाखवले पाहिजे तुम्हाला दाखवले पाहिजे केले पाहिजे ज्या ज्या प्रशासनाचे अधिकारी त्यांच्यापर्यंत केलं पाहिजे उगतच जे आहे कुठलेही आरोप द्यायचे आणि आम्ही त्याला बांधील म्हणजे बांधील नाही येतो मी कोणालाही उत्तर देण्यासाठी त्या आरोपांमध्ये दे काही तथ्य नाही अरे बाबा मी बोललो एकतर पहिलं बोललो की कोण प्रश्न विचारतोय त्याला मी ओळखत नाही आणि हे जनरलाइज स्टेटमेंट मी केलेलं आहे की कोणीही कोणावरती जर आरोप करत असेल तर ते पुराव्याने स्वीकारायला पाहिजे ना कशी रणनीती असणार आहे स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर सगळ्या निवडणुकीबाबत कोल्हापुरात मोठा भाऊ शिवसेना आहे असं सगळ्या अरे बाबा इथे महायुती म्हणून आम्ही सगळ्या निवडणुका लढल्या येणाऱ्या काळामध्ये देखील महायुती म्हणून या सर्व निवडणुका ज्या आहेत त्याच्या सामोरे आम्ही जाणार आहोत आणि महायुतीला इथे मोठ्या प्रमाणामध्ये यश जसं यश शंभर टक्के आमदारकीला मिळालं या विधानसभेला मिळालं तसंच यश जे आहे या महापालिका असेल जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल या ठिकाणी मिळेल